हॅलो नमस्ते, मी गायत्री, गायत्रीज किचन मराठीमध्ये तुमचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करते. तर थंबनेल पाहून तुम्ही ओळखलंच असेल की आज खूप छान अशी युनिक रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. तर हे जे वडे मी बनवलेले आहेत ते ज्वारीच्या पिठापासून बनवलेत. कसे बनवलेले आहेत व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि एकदम खुसखुशीत वडे होतात, वरून एकदम क्रिस्पी आणि आतमधून खूप असे सॉफ्ट होतात आणि खायला तर ना त्याहीपेक्षा एकदम टेस्टी लागतात. खमंग टेस्टी कुरकुरीत वडे कसे बनवलेले आहेत व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर मग मी रेसिपीला सुरुवात करते. सगळ्यात अगोदर एक प्लेटभर मी चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली होती. ह्याच्या ज्या कोवळ्या काड्या असतात त्यासुद्धा घेतलेल्या आहेत. एक कांदा असा उभा चिरून घेतला होता, एकदम पातळ काप केले होते कांद्याचे. तर चिरलेला कांदा यामध्ये घालायचा आहे. खूप छान टेस्ट येते कांदा घातल्यामुळे. त्यानंतर एक वाटीभर ज्वारीचं पीठ घालायचं आहे, कारण ज्वारीच्या पिठापासून वडी बनवतोय, बेसन पिठाचा वापर यामध्ये मी नाही करणार. अर्धी वाटी गव्हाचं पीठ घातलेलं आहे आणि एक सात आठ लसणाच्या पाकळ्या अशा ठेचून घेतल्या होत्या, ठेचलेला लसूण यामध्ये घालायचा. वडे बनवण्याची पद्धत जराशी वेगळी आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. थोडीशी हळद घालायची, पाव चमचा, एक चमचाभर धनेपूड घालते आणि त्यानंतर अर्धा चमचा जिरेपूड घालायची आहे. धने जिरेपूड वापरल्यामुळे खूप छान अशी टेस्ट येते, त्यामुळे नक्की घालायचे. नंतर एक चमचाभर ओवा मी असा हातावरती चुरून घेतला होता. ओवा घातल्यामुळे खमंगपणा येतो. एक चमचाभर लाल तिखट घातलं आणि घरगुती लाल तिखट आहे त्यामुळे त्याचा कलर तसा दिसतोय. विकतचं जे लाल तिखट असतं एकदम लाल भडक असा कलर असतो त्याचा. चवीनुसार मीठ घातलं आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी न घालता हे असंच मिक्स करून घेते. अजून एक महत्त्वाचा जिन्नस आपणाला लागणार आहे, पण तो पुढे पाहायला भेटेल तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर हे चांगलं मिक्स झालेलं आहे. आता थोडं थोडंसं पाणी घालून हे मळून घ्यायचं आहे. घट्टसर असा पिठाचा गोळा मळून ठेवलेला आहे आणि वरून थोडंसं तेल लावले त्याला. हाताला थोडंसं तेल लावलं आणि आता वडे बनवायचेत. आपणाला हव्या त्या आकारामध्ये वडे बनवू शकतो आपण.
तर मैत्रिणींनो, माझ्या चॅनेलवरती तुम्हाला नवीन, जुन्या, पारंपरिक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्कीच पाहायला भेटतील. आणि अजून जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुमचा एक एक सबस्क्राईब नवीन यूट्यूबरसाठी खूप महत्त्वाचा असतो. आणि व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. तर अशा निमुळत्या आकारामध्ये मी वडे बनवून घेते. तुम्हाला जर गोल बनवायचे असतील तर तरी गोलही बनवू शकता तुम्ही. तर सगळे वडे बनवून तयार आहेत. तर हे वडे वाफवून घ्यायचे आहेत, पण त्या अगोदर पहा इथे मी म्हटलं होतं एक महत्त्वाचा जिन्नस घालायचा आहे, ते म्हणजे पांढरे तीळ. तर तीळ या वड्यांना वरती लावून घ्यायचेत असे. खूप दिसायलाही सुंदर दिसतं आणि खायला तर खूपच टेस्टी लागतात. त्यामुळे असे सगळ्या वड्यांना तीळ लावायचे. आणि दोन प्रकारचे वडे मी दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. एखाद्याला पथ्य असतात आणि डाळीचे पदार्थ म्हणजे बेसन पिठाचे पदार्थ वगैरे खाऊ नका असं सांगितलं जातं. मग अशा वेळेला काय करायचं तर ज्वारीच्या पिठाचे असे खमंग खुसखुशीत वडे बनवून तुम्ही खाऊ शकता आणि शिवाय पौष्टिक पण. सगळ्या वड्यांना असं गोल गोल फिरवत तीळ लावून घेतलेले आहेत. तर कढईमध्ये साधारण एक दीड ग्लास पाणी गरम करायला ठेवायचं. त्यामध्ये एक स्टँड ठेवलेला आहे, कारण हे वडे वाफवून घेणार आहे अगोदर मी. आणि चाळणीला तेल लावले पहा, आणि तेल लावून त्यावरती वडे ठेवायचे. पाण्याला पण उकळी यायला लागले, यावरती झाकण ठेवायचे आणि एक सात आठ मिनिट तरी हे वडे चांगले वाफवून घ्यायचे. ज्वारीच्या पिठाचे असल्यामुळे पटकन होतात, याला काही फारसा वेळ नाही लागत. मस्त अशी वाफ आले बघा, छान असे एकदम फुलल्यासारखे पण दिसत आहेत. आणि चाकूच्या साहाय्याने चेक करते तर व्यवस्थित परफेक्ट असे वाफवून तयार आहेत. थंड होण्यासाठी एका साईडला ठेवते. वडे थंड झालेले आहेत बऱ्यापैकी. तर एक पॅन गरम करायला ठेवला आहे आणि त्यामध्ये तेल घालायचं आहे. तर दोन प्रकारे वडे दाखवणार आहे. तेल चांगलं एकदम कडकडीत गरम होऊन द्यायचं आहे आणि त्यामध्ये वडे घालायचे. थोडेसे तेलावरती हे तळून घेणार आहे, जास्त पण तेलाचा वापर इथे नाही केला मी. आणि तळताना असे साईडने फिरवत फिरवत तळून घ्यायचे, म्हणजे सगळ्या बाजूने चांगले व्यवस्थित तळले जातात. खरपूस कलर येईपर्यंत हे वडे तळून घ्यायचे.
तळून झालेत वडे छान असे, तर एका प्लेटमध्ये काढून घेते. यातलं जे तेल आहे ते सगळं तेल आता काढून घेतले, फक्त एक चमचाभर तेल यामध्ये ठेवलेलं आहे. आता हा जो उरलेला वडेचा दुसरा जो प्रकार आहे तो माझ्यासारखे जे पेशंट असतात की ज्यांना कमी तेलाचं खायला सांगितलेलं असतं त्यांच्यासाठी आहे. म्हणजे जास्त तेलकट ज्यांना सांगितलेलं असतं की पथ्य असतात, जास्त तेलकट वगैरे खाऊ नका, तर असं थोड्याशा कमी तेलावरती पण असं भाजून घेतले ना खूप छान टेस्टी लागतात, क्रिस्पी होतात. माझी पण ओपन हार्ट सर्जरी झाली आणि मलासुद्धा भरपूर अशी पथ्ये आहेत. ब्लॉग चॅनेलमध्ये तुम्ही पाहिलंच असेल, गायत्री पुजारी ब्लॉग सांगलीकर हा माझा ब्लॉग चॅनेल आहे. नसेल पाहिलं तर नक्की पहा. हलकासा कलर येईपर्यंत बघा हे चांगले परतून घेतलेत आणि परतताना साईडने असं फिरवत फिरवतच परतून घ्यायचेत. तर एकदम मस्त असे खरपूस कलर येईपर्यंत वडे चांगले परतून झालेले आहेत. दिसायलाही किती सुंदर दिसत आहेत पहा आणि खायला तर त्याहीपेक्षा टेस्टी. तर कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.